नमस्कार मित्रांनो, स्पर्धा क्रीडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. ज्या भरतीची आपण बरेच दिवस झाले वाट बघतो मित्रांनो, ती भरती यायला आता सुरुवात झाली आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस पाटलाची भरती निघायला सुरुवात झाली आहे. बऱ्याच जिल्ह्यांचे GR हे रेडी आहेत, म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांच्या जागा ह्या मंजूर झाल्या आहेत. फक्त कसं आता आरक्षण वगैरे जागा नाही आहेत, गावांनी आहेत आरक्षण वगैरे वाटप करणं बाकी आहे. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांच्या जागा आता रिक्त जागा ज्या आहेत त्या लगेच भरती येऊन जाईल. म्हणजे आपल्याला जवळपास 15 तारखेपर्यंत सगळं GR वगैरे कंप्लीट होऊन म्हणजे आरक्षण निहाय जागा वगैरे भेटून जातील आपल्याला. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला आपण तर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 5 ते 6 हजार जागा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात 5 ते 6 हजार. मित्रांनो, फक्त पश्चिम विदर्भाचा विचार केला तर फक्त पश्चिम विदर्भामध्ये जवळपास 2000 प्लस जागा आहेत. पश्चिम विदर्भामध्ये 2000 जागा प्लस आहेत पश्चिम विदर्भातल्या. आणि टोटल जर आपण मंजूर पदे बघितले 2757 म्हणजे 5798 पदे मंजूर आहेत टोटल. त्यात कार्यरत पदे 3750 येतं. आणि रिक्त पदे जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास 2048 पदे रिक्त आहेत, म्हणजे भरपूर पदे रिक्त आहेत. आणि आता GR निघायला सुरुवात झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, खास म्हणजे बुलढाणा जर जिल्ह्यात सांगायचं म्हटलं आपलं बुलढाणा जिल्ह्याचं, तर बुलढाणा जिल्ह्याचं जवळपास सगळा GR ready आहे. बुलढाणा जिल्ह्याचं जे आहे आपला बुलढाणा, त्याचा जवळपास सगळा GR ready आहे आता. म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचं सांगायचं म्हटलं तर आपल्या या 15 तारखेपर्यंत जे गावनी आहेत आरक्षण वगैरे जे पकडून जागा येतील रिक्त जागा, त्याचा 15 तारखे म्हणजे आपले 15 मार्चपर्यंत सगळी या काही माहिती आपल्याला येऊन जाईल. आणि जाहिरात प्रसिद्ध, जाहिरात ही आपली जी जाहिरात आहे टोटल कंप्लीट जाहिरात ही 19 मार्चपर्यंत पूर्ण जाहिरात येऊन जाईल. आणि जाहिरात आल्याच्यानंतर 19च्या नंतर 22पर्यंत फॉर्म भरणं चालू होतील. बघा, जाहिरात आल्याच्यानंतर 22ला हे फॉर्म भरणं चालू होतील. 22 तारखेला 22 मार्चला फॉर्म भरणं चालू होतील. त्याच्यानंतर अर्जाची अंतिम तारीख आपल्याला 22 ते 31 मार्च दरम्यान अर्जाची तारीख दिली जाईल. 31 मार्चपर्यंत आपल्याला फॉर्म वगैरे भरायचे आहेत. त्याचे जे म्हणजे डॉक्युमेंट वगैरे काय लागतात ते सगळे आपण समोर बघणारच आहेत. बघा, अर्ज भरणे त्याच्यानंतर काय होईल, अर्जाची छाननी वगैरे होतील. कोणते उमेदवार आहेत म्हणजे हे पात्र आहेत त्यांची यादी जाहीर केली जाईल. ती जाहीर केली जाईल आपली 3 तारखेपर्यंत, 3 एप्रिलपर्यंत कोणते उमेदवार पात्र झाले ही यादी जाहीर केली जातील. त्याच्यानंतर 7 तारखेपर्यंत आपल्याला 7 एप्रिलपर्यंत म्हणजे कोणाला काही समजा तक्रार वगैरे करायची आहे, त्याला आपण म्हणतो म्हणजे कोणाच्या हरकती, कोणाला आक्षेप नोंदवायचे तर ते 3 तारखेपर्यंत नोंदवले जातील. आणि त्याच्यानंतर 3 ते 7 तारखेपर्यंत ते नोंदणं झालं की 9 तारखेनंतर परत आक्षेप वगैरे सगळं कंप्लीट झाल्याच्यानंतर जी पात्र उमेदवार ठरले ते 9 तारखेपर्यंत. आणि त्याच्यानंतर 9 तारखेच्या नंतर 11 एप्रिलपर्यंत आपले जे उमेदवार पात्र आहेत टोटल त्यांच्या 11 एप्रिलपर्यंत हॉल तिकीट येईल. नंतर 11 एप्रिलपर्यंत हॉल तिकीट येईल. 11 एप्रिल हॉल तिकीट आल्याच्यानंतर 22 एप्रिलपर्यंत त्यांची लेखी परीक्षा होऊन जाईल. बघा, 22 एप्रिलपर्यंत त्यांची लेखी परीक्षा होईल. जे उमेदवार पात्र ठरलेत त्यांची किती, तर 22 एप्रिलपर्यंत ही जी आहे ती पूर्ण लेखी परीक्षा होऊन जाईल बघा. 22 एप्रिलपर्यंत लेखी परीक्षा होऊन जाईल आणि त्याच्यानंतर उमेदवाराच्या मुलाखती होतील 25 तारखेला. जे उमेदवार पात्र झाले 22ला जे एक्झाम झाल्याच्यानंतर त्या उमेदवारांची यादी लावली जाईल. जे म्हणजे तुम्हाला आपली परीक्षा असते बघा, टोटल जर परीक्षा बघितली तर ही 80 मार्कची बघा लेखी परीक्षा असते. किती? 80 मार्कची लेखी परीक्षा आणि 20 गुणाची जी असते ती असते तोंडी परीक्षा. 20 गुणाची तोंडी परीक्षा असते बघा. याचा सिलेबस वगैरे काय असणार आहे ते आपण समोर सांगणारच आहे बघा. आणि इथं आपल्याला लेखी परीक्षेमध्ये आपल्याला 45% गुण घ्यावे लागतात. 45% म्हणजे लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला जर 36 मार्क आले, समजा 36 मार्क जर आले तर तुम्ही आपल्या त्याला मुलाखतीसाठी जी तोंडी परीक्षा म्हणतो आपण त्यासाठी तुम्ही क्वालिफाय होऊन जाता. आणि त्याच्यानंतर तुमची म्हणजे आपला हा जे निकाल आहे हा पण 22 एप्रिललाच लागणार आहे, म्हणजे 22ला एक्झाम होईल आणि 22लाच निकाल लागेल जे पोलीस पाटीलचा आहे त्याचा. त्याच्यानंतर तुमची 25ला मग तोंडी होतील बघा. तोंडीला 25ला आपली जी मुलाखत वगैरे म्हणतो, इंटरव्ह्यू म्हणतो आपण, ते होऊन जाईल, ज्याला आपण तोंडी परीक्षा म्हणतो ती 25ला होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर 25ला तुमचा निकाल जाहीर केला जाईल. 25ला निकाल जाहीर केला जाईल आणि 25ला तुमची डायरेक्ट त्याच तारखेला तुमचे नियुक्तीचे आदेश दिले जातील बघा. नियुक्तीचे आदेश दिले जातील 25लाच. म्हणजे प्रोसेस ही खूप फास्ट असणार आहे. जे मुलं आता सध्या विविध क्षेत्रात तयारी वगैरे करतात, ज्यांचा अभ्यास चालू आहे आणि सिलेबस हा जर समोर क्लिअर तुम्हाला सगळा सिलेबस सांगतो. सिलेबस हा शक्यतो आपला बघा आता 10वी पासपर्यंत जे आहेत सिलेबस हा 10वीचा असणार आहे, 10वीपर्यंतचा असणार आहे सिलेबस. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पोलीस पाटलाचा जे आहे, पोलीस पाटील आपले जे पद आहे त्याचा संपूर्ण सिलेबस जो आहे ना, संपूर्ण अभ्यासक्रम हा आपल्या यूट्यूब चॅनलवर परिपूर्ण करून घेतला जाणार आहे. आपल्याकडे सध्या परिपूर्ण अशी टीम आहे जी की तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करणार आहे आणि तुमचा संपूर्ण पोलीस पाटलाचा सिलेबस कव्हर करून घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर बघा 25पर्यंत आपली फायनली निवड होऊन जाणार. तर आता प्रोसेस कशी असणार आहे बघा. जर आपलं तुम्हाला फॉर्म भरायचा म्हणला तर आपल्याला मे बी 700 ते 800 रुपये फीज घेऊ शकतात आपल्याकडून. 700 ते 800 रुपये फीज घेतील आपल्याकडून. आणि फॉर्म हे ऑफलाईन कंडक्ट केले जाऊ शकतात बघा, ऑफलाईन कंडक्ट. आणि अर्ज करायचा म्हणला तर पहिली गोष्ट म्हणजे लागसाल आपल्या 10वी पास लागतं आपण, जास्त काही नाही, 10वी पास लागतं आपण. ही पहिली अट आहे. वयाची अट आहे बघा परत, वय 25 वर्षापेक्षा जास्त लागते ते 45पर्यंत, या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही पोलीस पाटलाचा फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर परत सांगायचं म्हणलं वयामुळे त्याची काही शिथिल वगैरे अट भेटू शकत नाही. आणि राहिलं तर आपल्याला 2पेक्षा जास्त अपत्य नसावं. तर कोणता कायदा आहे आपला? महाराष्ट्र राज्य लोकसेवा कायदा 2005चा, त्यानुसार आपल्याला 2पेक्षा जास्त अपत्य चालत नाहीत. जर असेल तर तुम्ही ते फॉर्म भरण्यासाठी इलिजिबल नाही, म्हणजे तुम्ही तो फॉर्म भरू शकत नाही बघा.
बाकी काय कास्ट वगैरे नॉन क्रिमिनल वगैरे लागते. आणि तुम्ही ज्या कास्टमधून ज्या जातीमधून फॉर्म भरताय, तुमचं जर आरक्षण असेल, समजा एखादी जागा जर सुटली त्या जातीसाठी आरक्षणासाठी प्रवर्गातून, तर तुम्हाला त्याचं कास्ट वगैरे लागेल तुमच्याकडे, तेव्हा तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आपली पूर्ण लेखी परीक्षेचं तुम्हाला तर समोर माहिती टोटली 100 गुणाची परीक्षा होणार, 80ची लेखी होणार, 20ची मुलाखत तोंडी वगैरे होणार. आणि आपला सिलेबस जर सांगायचं म्हणलं तुम्हाला पोलीस पाटीलचा सिलेबस, तर याला बघा, याला काय विचारलं जातं आहे, तर याला तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये दहावीपर्यंत सिलेबस सर्व सर्व सामान्य ज्ञान विचारलं जाईल. आधी विचारलं जाईल तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलं जाते बघा, सामान्य ज्ञानावर प्रश्न असणार तुम्हाला. त्याच्यानंतर आपलं गणित असणार, परत 2-3 पॉईंट म्हणजे कोणते असणार माहिती आहे का, एक म्हणजे पोलीस पाटीलचे जे अधिकार आहेत, पोलीस पाटलाचे अधिकार, हिच्यावर सुद्धा प्रश्न असणार तुम्हाला. पोलीस पाटलाचे परत कर्तव्य वगैरे हिच्यावर सुद्धा प्रश्न असणार तुम्हाला. परत बुद्धिमत्ता चाचणी, यामध्ये बघा, यामध्ये सोपं असणार म्हणजे दिशा डायरेक्शन वगैरे असणार, सिलॉगिझम वगैरे असणार, म्हणजे नंबर सिरीज, लेटर सिरीज वगैरे यामध्ये विचारलं जाऊ शकतं. इकडे क्वेश्चन यामध्ये बऱ्याचपैकी आपण तुम्हाला माहिती. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला चालू घडामोडीवर प्रश्न असणार बघा, चालू घडामोडीवर प्रश्न असणार. चालू घडामोडीमध्ये सध्या घडलेल्या घटना, राजकीय वगैरे घटना घडल्या आहेत, ज्या आपल्या निवडणुका झाल्या आहेत, निवडणुकांवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. बऱ्याच अशा गोष्टी की ज्या तुम्हाला. आणि याच्यामध्ये मागच्या पेपरचा कल जर बघितला तर खेळविषयक चालू घडामोडीवर प्रश्न आले आहेत बघा, खेळविषयक. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कव्हर केल्या जाणार आहेत बघा. हे आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. हे जवळपास तुमचा 80 मार्काचा जो सिलेबस आहे, आपला अभ्यासक्रम आहे, हे तुमचा सर्व आपल्या ग्रुप चॅनलवर कंप्लीट करून घ्यायचा आहे. पूर्ण अभ्यासक्रम तुमचा आपला इथे कंप्लीट केला आहे. आपली जी स्पर्धा क्रीडाची टीम आहे, जे आपल्याकडं स्पर्धा परीक्षा तयारी करणारे काही जॉईन झालेले जे आहेत आपल्याकडं, ते सगळे तुम्हाला इथं मार्गदर्शन करणार आहेत बघा. त्यामुळे तुम्ही आणि तुम्हाला याच्या नोट्स पण भेटणार आहेत बघा वाचण्यासाठी. याच्या सर्व नोट्स वगैरे तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. जे बी पोलीस पाटील संदर्भातले नोट्स वगैरे आहेत, याच्या नोट्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. नोट्सची मे बी आता नोट्स बघा, आपल्याकडं जे अधिकारी लागले त्यांच्या नोट्स असणार आहेत, मे बी त्या तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून जाईल, कारण की एक्झाम प्रोसेस खूप फास्ट आहे. तुम्हाला फक्त 1 महिना भेटणार आहे बघा. 1 महिन्यामध्ये तुम्हाला सगळी तयारी करायची, जवळपास 1 महिना. आजपासून जर लागले तर समजा तुम्हाला 1.5 महिना भेटेल. 1.5 महिन्यापेक्षा नाही, आपले 40 ते 50 दिवस पकडावे लागतील तुम्हाला. 40 ते 50 दिवस भेटतात. या दिवस 40 ते 50 दिवसामध्ये तुम्हाला जवळपास विचार करा आता, इतिहास, भूगोल, राज्यघटना म्हणजे त्याला राज्यशास्त्र देखील म्हणतो आपण हां. परत विज्ञान, हे तर स्टेट बोर्ड तुम्हाला 100% करावं लागणार, स्टेट बोर्ड बरं का ह्या. आणि त्याच्यानंतर अर्थशास्त्र पण आहे, जे की स्टेट बोर्ड आहेत आपल्याकडं, अर्थशास्त्राचे सुद्धा तुम्हाला स्टेट बोर्ड करावं लागणार. मित्रांनो हे जे आहेत हे इतिहासावरचे, भूगोलावरचे, राज्यशास्त्रावरचे, विज्ञान, अर्थशास्त्र याचे सगळे जे आहेत म्हणजे विषयानुसार तुम्हाला म्हणजे स्टेट बोर्ड सगळे जे करायचे आहेत पाचवीपासून तर 12वीपर्यंतचे, हे तुम्हाला सगळे स्टेट बोर्ड करायचे, म्हणजे जे आपलं पाठ्यपुस्तक आहे ते हे तुम्हाला करायचे. कारण की जास्तीत जास्त प्रश्नापैकी जवळपास 80 प्रश्नापैकी बघा चालू घडामोडीचे वगैरे जे प्रश्न, मॅथ रिजनिंगचे प्रश्न सोडले तर जे सामान्य ज्ञानचे प्रश्न आहे आपले, सामान्य ज्ञानचे जे प्रश्न आहेत ना ते इथूनच कव्हर होणार आहेत बघा. आणि जास्तीत जास्त प्रश्नाचा भर इतिहास असतो बघा, कारण की इथे काय जास्त काही वेगळं काही विचारलं जाणार आहे, स्टेट बोर्डनुसार विचारलं जाणार. त्याच्यामुळं हा जो तुमचा सिलेबस आहे, हा सिलेबस जो आहे स्टेट बोर्डचा, हा तुमचा पुरेपूर आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पुढचे अपडेट भेटणार आहे, तुम्हाला लवकरच पुढचे अपडेट भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपलं तुमचं जर टेलिग्राम चॅनल असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा टाकून देतो, तुम्ही ते जॉईन होऊन घ्या तिथे, म्हणजे नवीन जर काही अपडेट असली तर तुम्हाला तिथे भेटत चालतील. मित्रांनो खूप भारी संधी आहे, ज्यांची खूप दिवसापासून म्हणल्यापेक्षा खूप वर्षापासून ज्या भरतीची वाट बघत होते त्यांना आता समोर भरती आलेली आहे. तर आता वेळ न करता भरतीच्या तयारीला लागा. अभ्यास करणं म्हणजे अशी काही जास्त अवघड गोष्ट नाही आणि तुम्ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमचा सगळा सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो त्याचं काही टेन्शन घेऊ नका. 80 मार्कापर्यंत 70+ मार्क आणून देण्याची गॅरंटी आम्ही घेतो. फक्त आम्ही सांगितलं तो सगळा सिलेबस तुम्ही कंप्लीट करून घेतला पाहिजे, कंप्लीट केला पाहिजे. सगळ्या नोट्स वगैरे तुम्हाला प्रोव्हाइड करणारच आहे आम्ही, कारण की येणाऱ्या भरतीमध्ये बरेच मित्र आपले लागणारच आहेत, त्यात काही डाऊट नाही. तर चला भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या ज्या नवीन अपडेट आहेत किंवा नोट्स वगैरे पाहिजे तुम्हाला ते इथून प्रोव्हाइड केल्या जातील. Thank you. चला भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.